महायुतीचे सर्व उमेदवार विजयी. विधान परिषद निवडणुकीचा निकाल लागला असून महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झाले आहेत. महायुतीचे नऊ आमदार जिंकले असून महाविकास आघाडीमधील शेकापचे जयंत पाटील यांना बारा मते मिळाली आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून जयंत पाटील हे पुरस्कृत उमेदवार होते. मतमोजणी सुरू असताना जयंत पाटील हे निघून गेले होते. तर अजितदादा पवार गटाचे दोन्ही उमेदवार जिंकले आहेत. अजितदादा पवारांचे बेचाळीस आमदार असताना त्यांच्या दोन्ही आमदारांना सत्तेचाळीस मते मिळाली आहेत. अजित पवार गटाकडून राजेश विटेकर यांना तेवीस आणि शिवाजीराव खर्ग चोवीस मते मिळाली आहेत. अजित पवारांचे बेचाळीस आमदार असून त्यांना विधान परिषदेला सत्तेचाळीस मते मिळाली. याचा अर्थ अजितदादा यांना जास्तीची पाच मते मिळाली असून काँग्रेसची मते फुटल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. काँग्रेसचे उमेदवार प्रज्ञा सातव यांना पंचवीस मते मिळाली आहेत. महाविकास आघाडीमधील मिलिंद नार्वेकर यांना बावीस मिळाली आहेत, तर सर्वात कमी मते बारा जयंत पाटील यांना मिळाली. सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.